आज शेवयाची खीर करणार आहोत. त्यासाठी शेवया, दूध, साखर आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला लागणार आहेत. एका भांड्यामध्ये एक लिटर दूध घेतले आणि ते गरम करायला ठेवले. ते गरम होईपर्यंत आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहेत. एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेऊन त्यात शेवया घालायच्या आहेत. मंद आच आचेवरती ह्या शेवया लालसर भाजून घ्यायच्या आहेत. दूध उकळायला लागलं आहे. एका बाउलमध्ये चार पाच दांड्या केशर घेऊन त्याच्यामध्ये दोन चमचे दूध घालून हा बाउल साईडला ठेवायचा आहे. आता ह्या उकळलेल्या दुधामध्ये भाजलेल्या शेवया आपल्याला घालायच्या आहेत. शेवया भाजताना त्या मंद आचेवर भाजायच्या आणि सगळ्या बाजूनी लालसर होईल अशा प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत. सगळ्या शेवया त्याच्यामध्ये घालूयात. बारीक तुकडे केलेली खारीक घालायची आहे. तीन चमचे साखर घालायची आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायची. साखर हलवून घ्यायची आहे. आता त्यामध्ये किसमिस, काजू, बदाम, पिस्ते ह्याचे बारीक केलेले तुकडे, charoli, वेलची आणि जायफळाची पूड घालायची. हे आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स हलवून घेतले आहेत. शेवया शिजल्या आहेत आणि योग्य तेवढा घट्टपणा पण ह्या खिरेला आलेला आहे. त्यामध्ये केशर दूध घालून घ्यायचं. केशर दूध मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा. अशा प्रकारे खीर तयार झाली आहे. ही खीर गरम व थंड दोन्ही प्रकारे स्वादिष्ट लागते. बाउलमध्ये खीर घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पिस्त्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपली स्वादिष्ट अशी खीर तयार झाली आहे.